माझे शहर माझी जबाबदारी अभियानाअंतर्गत जळगाव शहर महानगरपालिका पर्यावरण विभाग व एस डी फाउंडेशन आणि शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गवासी वसंतराव नाईक यांच्या यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त डॉक्टर्स डे निमित्त आज दिनांक एक जुलै रोजी सकाळी दहा वाजता शंभर झाडांचे वृक्षारोपण शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रांगणात या प्रसंगी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पीपल्स बँकेचे माजी अध्यक्ष भालचंद्र पाटील, एच डी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधाकर दुसाने, महानगरपालिका पर्यावरण विभागाचे प्रकाश पाटील, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य सुहास गाजरे, एच डी फाउंडेशन आरोग्य विभागाच्या डॉक्टर स्वाती धुमाळ, डॉक्टर देवानंद धुमाळ यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी एच डी फाउंडेशनचे सचिव सुहास दुसाने, भाग्यश्री दुसाने, अहिर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष संजय विस्पुते, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे डॉक्टर रमेश कांबळे, प्राध्यापक संतोष ठाकूर, प्राध्यापक शशांक झोपे, डॉक्टर श्रीपाद मोहनी, शैक्षणिक अधिष्ठाता डॉक्टर शशिकांत वग्गे, विभाग प्रमुख यंत्र अभियांत्रिकी डॉक्टर प्रशांत गायधने, डॉक्टर सोनपिपळे, प्राध्यापक V T Patil, doctor S C Kulkarni, doctor Vidya Saraf, doctor G M Madwatkar, doctor S M Patil, doctor Swapna Patil, doctor Mangala Dhotre, doctor Dongar दर डोंगरदिवे, प्राध्यापक अन्सारी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, सर्व जळगावकरांना माझं मनापासून नमस्कार. आणि आज वसंतराव नाईक जयंती त्या आणि आपल्या महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते त्यांच्या जयंतीनिमित्त आज हा कार्यक्रम government engineering college, V S foundation आणि महानगरपालिका पर्यावरण विभाग असं तिघांनी मिळून एकत्रित वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे. जवळजवळ तीनशे चारशे वृक्षारोपण आजच्या दिवशी होणार आहे. प्रत्येक वृक्षाला त्याचं नाव देण्यात येणार आहे आणि कोण ते मेंटेन करणार आहे हे पण त्याच्यामध्ये डिसाइडेड आहे. म्हणजे एखादा प्रोग्राम असतो अभियांत्रिकीचा, त्यावेळेस जसं पूर्ण प्लॅनिंग असतं तसं या वृक्षारोपणाचं पूर्ण प्लॅनिंग आहे. म्हणजे तो वृक्ष लावायचा कोणी, त्याची जोपासना कोणी करायची, फळं मात्र कोणी खायची हे ठरलेलं नाही, ते कोणी खाऊ शकतात. तर माझं सर्व जळगावकरांना आव्हान आहे की आता पावसाळा सुरू झालेला आहे, सगळीकडे चांगला पाऊस होतो आहे आणि आता वृक्ष लावल्यानंतर वृक्ष जगण्याची पर्सेंटेज पण खूप जास्त असतं. तर प्रत्येक जळगावच्या नागरिकाने कमीत कमी एक वृक्ष, म्हणजे घरामध्ये दहा मेंबर असतील तर दहा वृक्ष त्याच्या हातून लागले गेले पाहिजे. असं जरुरी नाही तुमच्या घराच्या बाहेरच लावा, कुठेही जळगाव शहरामध्ये जिथे तुम्ही त्याची जोपासना करू शकता अशा ठिकाणी ते वृक्ष लावा. म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी आपण काहीतरी केलेलं आहे, पर्यावरणापूरक काहीतरी आपण केलेलं आहे, असं आपल्याला एक जाताना त्याचा आनंद होईल. किंवा येणाऱ्या पिढीसाठी आपण वृक्ष नाही केलेलं आहे, वृक्षमय सगळं केलेलं आहे, असं सगळं आपण आनंद आपल्याला सगळ्यांना होईल. आणि ते खरं माझ्या दृष्टीने एक पुण्यकर्म या पृथ्वीवर आल्यानंतर आपण केलं असं होईल. तर सगळ्यांना पुन्हा एकदा मी आवाहन करतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्कार, मी सुभाष दुसाने, सचिव एस डी फाउंडेशन. आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या स्मृतिदिन आणि जे हरित क्रांतीचे महाराष्ट्राचे जनक म्हटले जातात यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज डॉक्टर्स डे हाही एक औचित्य साधून आम्ही एस डी फाउंडेशन, जळगाव शहर महानगरपालिका पर्यावरण विभाग आणि शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय या तिघांच्या संयुक्त विद्यमातून शंभर झाडांचे वृक्षारोपण करत आहोत. हे शंभर झाडं आम्ही शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या प्रांगणात लावत आहोत आणि नुसतं लावतच नाही आहोत तर त्यांच्या संवर्धनाचीही जबाबदारी स्वीकारत आहोत. याचबरोबर जळगाव शहरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की ह्या पावसाळ्यात आपण जास्तीत जास्त झाडे लावावेत. माझे शहर माझी जबाबदारी हे अभियान आपले शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार करण्यासाठी आपण राबवत आहोत. या अभियानात आपण सहभागी व्हावं आणि आपले शहर स्वच्छ, सुंदर आणि हिरवेगार करावे हे विनंती. धन्यवाद.